हाय, मी संबोधी ढोबळे आहे.
हॅलो, नमस्कार. youtube चॅनलमध्ये विद्या ढोबळे, Vidya Sambodhi आणि संस्कृती ढोबळे या youtube चॅनलमध्ये आम्ही आपलं तुमचं स्वागत करत आहोत आणि तुम्हाला रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा.
ढोबळे स्वागत करत आहे. रक्षाबंधनला खूप खूप शुभेच्छा.
आणि मी विद्या ढोबळे, हां
मी संबोधी ढोबळे आहे.
हां तुमचं या youtube चॅनलमध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहोत.
तुमचं स्वागत आहे.
हां, आज रक्षाबंधन निमित्त आम्हाला सुट्टी होती.
आहे सुट्टी आहे.
आज मलाही जॉबवरून सुट्टी होती आणि संबोधीलाही जॉबवरून सुट्टी होती, शाळेतून सुट्टी होती.
शाळेत सुट्टी होती.
तर आम्ही दिवसभर संबोधीने अभ्यास वगैरे केला, मी थोडासा आराम केला, टी व्ही पाहिला आणि मस्त झोप वगैरे झाली.
हो, टी व्ही टी व्ही बघितला.
आता आम्ही फ्रेश झालो आणि मग घरी असल्यामुळे आम्हाला लवकर भूक लागत नाही ना, तर मग आम्ही दुपारी जेवण आमचं स्किप केलं, जेवलोच नाही आम्ही दुपारी. मग आता आम्हाला जाम भूक लागली. तर हां, मग संबोधीला असं वाटलं की बाबा काय काय गं संबोधी, संबोधीला वाटलं की बाबा आता मला काहीतरी खायचं आहे आत्या, मग मला काहीतरी दे.
भेळ बनवायची.
आता मग मी म्हटलं काय द्यावं तुला एवढ्या लवकर. ती म्हटली मला जेवायला नको आहे. मी म्हटलं जेवण आहे, पण ती म्हटली मला जेवायला नको आहे. तर मग म्हटली मला काहीतरी दुसरं चटपटीत पाहिजे. तर आता म्हटलं चटपटीत आणि इन्स्टंट फूडमध्ये काय होईल बरं पटकन, की जो कमी वेळ जाईल आपला, असं म्हणून मग आम्हाला एक आयडिया सुचली. मग आयडिया सुचली तर आम्ही काय केलं, माझ्या डोक्यात आलं की आता चला घरी आपल्याकडे चिरमुरे पण आहेत, सगळंच आहे, तर आपण काय बनवूयात भेळ.
भेळ
तर आज आम्ही तुम्हाला नवीन दाखवणार आहे की आम्ही काय करणार आहे, भेळ बनवणार आहे.
भेळ
तर आता बघा आमची भेळ करण्याची आम्ही सगळे तयारी करून घेतलेली आहे. आता फक्त तुम्हाला कटिंग झालेलं आहे सगळं, फक्त तुम्हाला आम्ही दाखवणार आहे, त्यामुळे जेणेकरून तुम्ही तुम्हालाही पाहताना डिस्टर्ब होऊ नये, कारण आता कटिंगमध्ये याच्यामध्ये तर खूप वेळ जातो आणि वेळ गेल्यामुळे तो विनाकारण व्हिडिओ लांबत जातो. त्यापेक्षा आम्ही काय केलं आहे की अगोदर कटिंग वगैरे करून घेतलेले आहे आणि फक्त तुम्हाला आम्ही त्या भेळेमध्ये काय काय टाकणार आहे ते सांगणार आहोत.
दाखव.
तर चला बघूयात आपण आम्ही काय काय बन करणार आहे ते. ठीक आहे, तर पहिल्यांदा घेतलं, याला काय म्हणतात संबोधी, याला काय म्हणतात चिरमुरे.
चिरमुरे. चिरमुरे.
हां, आणि हे काय आहे?
फरसाणा.
हां, ओके. हे काय आहे?
टोमॅटो.
ओके. हे काय आहे?
पाणी.
ओके. आणि हे काय आहे?
ही कोथिंबीर, शेंगदाणे, लिंबू, कांदा.
हां, ओके. अजून
चट चटणी
हम्म.
चटणी, मीठ.
हम्म. आणि हे हे काय हे?
हे लिंबू आहे.
अच्छा, म्हणजे हे सगळे आपलं साहित्य आहे. म्हणजे भेळ करण्यासाठी आम्ही काय काय घेतलंय बघा. आम्ही घेतले चिरमुरे, फरसाण, कटिंग केलेलं टोमॅटो, हे याच्यामध्ये घेतले आम्ही चटणी आणि थोडंसं चवीपुरतं मीठ, आणि घेतलेत आम्ही शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत.
चिरमुरे, फरसाणा, तो आणि मीठ, शेंगदाणे,
हे तुम्ही बघू शकता, भाजलेले शेंगदाणे आहेत, भाजून घेतलेत.
कोथिंबीर,
आणि कोथिंबीर पण आहे, ती पण कट करून घेतली, स्वच्छ धुवून घेतली, कट करून घेतली.
कोथिंबीर
कांदा पण आहे, कांदा घेतलाय.
आहे,
आणि आंबट चवीसाठी आम्ही काय घेतलंय, लिंबू.
मीठ,
कोणी लिंबू पण वापरू शकता, कोणी चिंच पण वापरू शकता.
लिंबू,
तर चला आपण बघूयात आता आपण काय करणार आहे ते.
हां,
हां, संबोधी घे चिरमुरे. ओके. हां, त्याच्यामध्ये घे. हां, हे पळी घ्या, इथे ठेवा, असं राहू द्या इकडे. हां, असं असं हे इथे पकड. ठीक आहे. तर आता आपण याच्यामध्ये काय करणार आहे, सुरुवातीला टाकणार आहे
फरसाण,
फरसाण. हा फरसाण टाकून झालाय आणि करणार आहे संबोधी मिक्स. तर ते कशी व्यवस्थित मिक्स करते ते आपण बघूयात. छान असे संबोधी मिक्स करायला लागलेली आहे. त्याच्यानंतर आता संबोधी याच्यामध्ये तू काय करणार आहेस, आता काय टाकणार आहे त्याच्यामध्ये?
टोमॅटो,
टोमॅटो. ठीक आहे, चला टाका. छान अशी संबोधी भेळ बनवत आहे. तर आता आपण काय केलं याच्यामध्ये, संबोधीला थोडं मिक्स करता येत नव्हतं म्हणून मग मी करते आता. तर हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये काय टाकणार आहे, तर आपण पहिला लिंबू घेऊयात. तर आपल्याला लिंबू काय करायचं आहे, हे असं पिळून घ्यायचं आहे. असं मी लिंबू पिळून घेतलेलं आहे आणि परत त्याला मिक्स करणार आहे. भेळीचा सुगंध असा मस्त वास यायला लागलेला आहे की आत्ता लगेच खाऊ वाटायला लागलेली आहे. आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये करणार आहोत थोडंसं हलवून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
हम्म.
सांडू नको.
त्याच्यानंतर मी याच्यामध्ये टाकणार आहे थोडीशी चटणी आणि आपण घेतलेलं आहे ते चटणी आणि मीठ हे मिक्स करणार आहे.
मीठ.
तर ते दोन्ही एकत्रच टाकणार आहे मी. आणि परत मी याला वे-, व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे.
खायचं.
याच्यानंतर मी याच्यामध्ये टाकणार आहे शेंगदाणे. हे पहा तुम्ही, असे शेंगदाणे टाकणार आहे. त्याच्यानंतर तशीच कोथिंबीर पण मी टाकणार आहे. ओके,
पुन्हा आत्या मिक्स करून घेत आहे.
हम्म. मिक्स झाल्याशिवाय व्यवस्थित भेळ आपली लागणार नाहीये, त्यामुळे आपण हे व्यवस्थित मिक्स करायला पाहिजे.
हो.
आता आपला शिल्लक राहिलेला असा हा कांदा आहे, तो आपण कांदा पण टाकणार आहोत.
कांदा टाकू.
तर हा कांदा पण टाकून झालेला आहे. तर तुम्ही बघताय हे चांगलं फुल झाले. चार पाच, अ, चार पाच लोकांसाठी भेळ आम्ही बनवत आहोत. मी आहे आणि परत संबोधी आणि काकू यांच्यासाठी आम्ही चार पाच लोकांसाठी हे भेळ बनवत आहोत. आता बघा तुम्ही बघा, हे व्यवस्थित मिक्स करते, पण मिक्स होतंय का किंवा जरा थोडंसं ओबडधोबड दिसतंय.
संस्कृती पण आहे.
तर आता काय करणार याच्यासाठी आपण काय करू शकतो, तर हे सुकलेला असाच सुका मेवा व्यवस्थित लागत नाही, त्याच्यामुळं थोडंसं आपल्याला काय करावं लागणार आहे, थोडंसं ओलं होण्यासाठी आम्ही काय करणार आहे, अजून थोडंसं लिंबू वगैरे पिळणार आहे.
हो.
मस्त असं लिंबू, अर्धा लिंबू टाकून झालेलं आहे. आणि परत मी व्यवस्थित मिक्स करते, कारण हे सगळीकडे सगळे साहित्य पोहोचलं पाहिजे, त्याच्याशिवाय भेळ ही चविष्ट लागणार नाही. असं बघूनच असं वाटते की मला आत्ताच्या आत्ताच ती आपण भेळ खावी.
तर ही भेळ खायची तर आहेच आहे, भूक तर खूप लागलेली आहे, परंतु आता थोडंसं हां
तुझ्याकडे दाखव आते, तुझ्याकडे दाखव, तुझ्याकडे दाखवू का?
हां दाखव ना. अशी भेळ मला खाण्याची खूप इच्छा झाली, पण आता थोडंसं थोडं अजून थांबूयात आपण. आणि आता मी थोडंसं काय करणार आहे की इकडे दाखव, थोडंसं थोडंसं एवढं पाणीचं थोडं पाणी मिक्स करणार आहे, जेणेकरून आपल्याला जो फुगलेला जो चिरमुरे आहेत ते थोडे नरम होतील आणि मग त्याला प्रॉपर आपली भेळ होईल. आणि ह्याला व्यवस्थित आणखीन मिक्स करायचं आहे. तर तो तुम्ही पाहू शकता.
थोडीशी चटणी टाक ना.
आणि थोडंसं पाणी टाकल्यामुळे ते लगेच चिरमुरे काय होतात, बारीक व्हायला सुरुवात होतात. म्हणजे की मग हा जो जास्त असा दिसतंय तुम्हाला पसारा पसारा, तर हो दिसणार नाही याच्यामध्ये, कारण मग ते थोडीशी जागा कमी होते. चिरमुरे काय होतात, थोडंसं पाणी असेल की मग त्याची जागा जरा थोडीशी कमी होते, त्याची साईज कमी झाल्यामुळे जागा, आणि हलवायलाही व्यवस्थित आपल्याला जमतं. आणि बघा आता त्याला थोडंसं आपण चटणी टाकली होती, मीठ टाकलं होतं, तर त्याचा असा कलर पण यायला लागला आहे. मगाशी हा कलर दिसत नव्हता, पण आता तोच कलर कलर तुम्हाला दिसत असेल. जसं तर तुम्हाला तिखट पाहिजे असेल भेळ तर तुम्ही तिखट आणखीन जास्त वाढवू शकता, किंवा तुम्हाला कशी भेळ चवीपुरतं, मीठ तर चवीपुरतंच लागतं, पण अजून तुम्हाला तुमच्या पद्धतीने करायचं असेल, आम्ही आमच्या पद्धतीने अशी घरगुती भेळ बनवत असतो. आणि आम्हाला ही मला ही खूप भेळ आवडते. मला जेव्हा जेव्हा घरी असते मी, वेळ असतो, सुट्टी असते, तेव्हा तेव्हा मी ही भेळ बनवते आणि मुली पण खातात आनंदाने आणि मी पण खाते. म्हणजे मलाही तेवढाच काहीतरी वेगळं खायला, रोज रोज रुटीन रुटीन बोर झालेलं असतं तेच तेच खाऊन. बाहेर खातो पण बाहेरची खाण्यात आणि घरातली भेळ खाण्यामध्ये मजा वेगळीच असते. तर मला वाटतं अजून थोडंसं पाणी याच्यामध्ये टाकावं लागणार आहे, तर अजून थोडंसं तेवढं जेवढं पहिलं टाकलं होतं तेवढंच मी पाणी याच्यामध्ये शिंपडत आहे. शिंपडण्या एवढंच पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकलं तर तुम्हाला तुमची भेळ जास्तच ओली होऊन जाईल आणि मग त्याच्यामध्ये मजा नाही येणार. तर बघा हे टाकल्यामुळे जरा बघा तुम्ही साईजही बघितली असेल त्यांची, चिरमुऱ्यांची साईज खूप कमी झालेली आहे आणि ही झालेली आहे आपली आता अशी भेळ तयार झालेली आहे.
भेळ आहे.
आणि आता आम्हाला खाण्यासाठी आम्ही पण रेडी झालेलो आहेत. तर बघूयात आता आपण या डिशमध्ये ना ते भेळ मी काढून पण घेणार आहे आणि त्याला आणखी थोडीशी कोथिंबीर वगैरे टाकून सजवणार पण आहे. थोडंसं अजून एक दोन मिनटं अजून हलवते, कारण भेळीला ना जास्त हलवावी लागते, हलवल्यानंतरच तिचं सगळं तिखट मीठ वगैरे बरोबर लागेल. आणि बघूयात आता कशी झाली आपली भेळ.
आता तुम्ही बघू शकता भेळ आपली केवढी होती आणि केवढी भेळ झाली. तर भेळ ही अशी पाहिजे, अगदी मोठी असेल तर त्याला भेळ म्हणता येणार नाही. आणि हे अगदी व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे, त्याला कलर पण आलेला आहे, थोडा रेडिश दिसत असेल तुम्हाला बघा. तर संबोधी वगैरे खाणारी त्याच्यामुळे जरा तिखट कमी टाकले नाही तर थोडीशी आणखीन टाकलं असतं तर लाल झालं असतं. बघा याच्यामध्ये कसं दिसते भेळ, कशी दिसते झालेली. हां, तर ठीक आहे, मी पहिल्यांदा संबोधीसाठी याच्यामध्ये देत आहे.
आत्या काय बनवलेस तू?
मी भेळ बनवली आता तुझ्यासाठी, तुला आवडते म्हणून. आणि त्याच्यावरती मी असं केले डेकोरेशन. आणि ही झाली संबोधीची प्लेट, भेळीची प्लेट तयार. याच्यामध्ये संबोधीला हा मी दिला इथं चमचा. आणि संबोधी कशी वाटतीये भेळ आणि टेस्ट करून जरा थोडीशी आता बघूयात आपण कशी टेस्ट लागते.
मस्त.
आता मला पण थोडंसं घेऊन ठेवते मी.
मस्त.
अच्छा, हे बाकीचं जण खातील. संबोधी प्लीज मला चमचा घेऊन येशील का चमचा, तर म्हणजे मग मला पण खाता येईल. आता भेळ करून झाला बघा, मस्त. आता आम्ही खाणार आहे. कशी झाली आता टेस्ट बघूयात. आणि छान झाली भेळ. कशी वाटली तुम्हाला ही भेळ आमची? आता बघू खाण्याचा आनंद किती, म्हणजे एक पाच दहा मिनटं लागतात. आणि मुलांना बाहेरची सारखी सवय लावण्यापेक्षा घरातले थोडंसं खाल्लं तर मुलांना बाहेरचं हायजीन पण नसतं खाणं, बाहेरचं हे बसलेले असतात जंतू वगैरे बॅक्टेरियाला असतात किंवा माशा वगैरे असतात, त्याच्यापेक्षा आपलं घरगुती बनवलेलं कधीही चांगलं. आणि बघूयात आपण आनंद घेऊयात. संबोधी
बघू तर आपण भेळ कशी झाली.
कशी झाली? वाव म्हणायचं.
वाव,
वाव, इतकी सुंदर भेळ झाली ना, बापरे, माइंड ब्लोईंग, मस्त. म्हणजे खरंच आम्हाला असं वाटतं की बाहेर भेळ खायला जाण्याची काही गरजच नाही आहे, म्हणजे आपण घरच्या घरी पण भेळ बनवू शकतो.
भेळ बनव
संबोधी कशी झाली,
मस्त, एक नंबर, एक नंबर.
कशी वाटली? बघा याचा कलर पण कसा झालेला आहे तुम्ही बघू शकता. आणि तिखट मीठ एकदम बरोबर पडलेलं आहे.
काही त्याला वरून घेण्याची काही गरज नाही आहे. किंवा अगदी आमच्या अमूल्याने पण खाल्ली तरी पण ती भेळ तिखट नाही झालेली.
तिखट नाही लागली.
तर अशीच भेळ पाहिजे. याच्यामध्ये चिंचेचं पाणी वगैरे टाकतात बाहेर, बाहेरच्या भेळमध्ये, पण ते कसं होतं, जास्त आंबट आंबट खाल्लं की मग मुलींचा घसा वगैरे पकडतो, त्यामुळं त्यांना लगेच सर्दी, खोकला, घशामध्ये खिचखिच, मग ते आजारी पडणं, हे ते, त्यापेक्षा हे बरे आहे. आणि खरं सांगते तुम्हाला, मला इतका सुंदर, इतकी मस्त भेळ झाली ना, मला खूप आवडली. आणि नक्कीच तुम्ही पण हा ट्राय करा ही रेसिपी. जसं तर तुम्ही पण भेळ बनवतच असाल, पण प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगळी असते आणि प्रत्येकाची टेस्ट वेगळी असते. आणि सगळ्यात म्हणजे जे गोष्ट तुम्ही मनापासून कराल त्या गोष्टीमध्ये तुम्ही व्यवस्थित करा आणि
अयो अयो, खरी नाही म्हणला म्हणला माझी आई. होय, तसं का म्हणला खरं?
व्यवस्थित करू. आणि कशी वाटली तुम्हाला आमचा आज संडे पार्टी, भेळीची पार्टी, ते तुम्ही आम्हाला, संडे नाही आज सॅटरडे, रक्षाबंधनची सुट्टी आहे आणि आम्ही ती एन्जॉय करतोय. आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईक वाट लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि नक्कीच हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. यानंतर आपण भेटूया, नक्कीच भेटूया लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. लवकरच नवीन काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद. आणि प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बाय बाय. शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
Bye bye.
Bye bye.